रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे हा गट मला जमीन दोस्त देश्र मार्गावर आहे नाशिकला आता ते संघटनात्मक गोष्टीवर चर्चा करून गेले त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या आठ दिवसामध्ये कोण राहिले कोण राहणार नाही म्हणून त्या माणसाच्या बडबडीमुळे त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता रेल म्हणजे मी सांगू शकत नाही शब्द नाही त्यांच्याकडे बद्दल पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत सांगितलं संजय राऊत बद्दल काही उत्तर देण्यासारखा काही प्रश्न नसतात आणि बोलण्यासारखा तो माणूसही नाही खरं म्हणजे काय बोलत त्यांच्याबद्दल सकाळपासून काही बडबड करतात काहीतरी बोलायचं असतो रोज सकाळी म्हणून ते बोलत असतात तर कुठला घोटाळा झालाय काय झाला आता जे ज्या अधिकारी आहेत ज्यांनी चुकीचे फॉर्म म्हटले ते सगळे नाव कमी होत आहेत त्यात वाईट काय त्यात वाईट काय त्याच्यामध्ये हा खोटा आहे म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना आपण एवढं गंभीर घेऊ नका आपण दाखवल्यामुळे ते वाटेल बेशूट बेचाल काहीतरी वक्तव्य करत असतात त्यांना म्हणा तुम्ही निवडणुकीला तर समोर या महापालिकेच्या निवडणुका आहेत तुमच्या किती लोक निवडून आता तेव्हा कळेल कोण अनाथ झालाय कोणाचा विकास झालाय कोणी दत्तक घेतलाय लोक लोक तर मतदान करतील ना तुमचा जर एवढ्या लोकांवर विश्वास आहे तुम्हाला वाटतं आम्ही खूप काही तीर मारलेला आहे तुमच्या विचार लोकांना आहेत तुमची बडबड लोकांना पट्टे तर तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीला सामोरे या आणि निकाल लागल्यावर आपण भेटू म्हणजे शरद पवार गटात गेले होते ते मुख्यमंत्र्यांच्या वेस्टुम्� भेटीत भेटीसाठी आले ते दुसरीकडे ठाकरेंच्या होते मला कुठे गणेश विवाह सोहळ्यामध्ये मला अजून त्याच्याबद्दल काही माहिती कुठे नाहीये पण नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक नेते अनेक सर्वपक्षीय नेते प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते हे भाजप येण्याला उत्सुक आहेत थोडे दिवस आपण वाट बघा कुठे काय काय होतं ते आपल्या आठवडाभरामध्ये आपल्याला स्पष्ट होईल